अशा अनेक मुली आहेत की जी स्वप्न रंगवत असतात, आम्हाला अभिनेत्री व्हायचंय किंवा Sai Tamhankarांसारखं बोल्ड अभिनेत्री व्हायचंय, तर त्या मुलींसाठी या वाटेत कोणते अडथळे आहेत, काय धोके आहेत, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि एकंदरीतच त्यांनी कशी खबरदारी आणि काय केलं पाहिजे?
मला असं खूप प्रामाणिकपणे वाटतं की ह्या क्षेत्रामध्ये स्व जपणं खूप अवघड आहे, कारण त्याच्यावरती कधी कधी पुटं चढत जातात, कधी कधी ते हरवतं, कधी कधी ते वॉबल होतं किंवा ट्रॅकवरून दुसरीकडे जातं. तर ते स्व जपता आलं पाहिजे, फौलादी काळीच पाहिजे, कारण खूप मेंटली खूप स्ट्रॉंग असणं या क्षेत्रात खूप गरजेचं आहे. माझा तरी प्लॅन बी नाही आहे, पण प्लॅन बी असावा एक, असं मला जरूर सांगावं.
स्व कसं जोपासायचं, स्व कसं जोपासायचं, त्याच्यासाठी काय करायला लागेल, काय करावं?
स्वतःशी संवाद, जवळच्यांशी संवाद, तुमच्याबद्दल खरं बोलणारी लोकं तुम्ही जवळ ठेवली पाहिजेत, म्हणजे आणि खरं ऐकायची तयारी पण पाहिजे आपली.
सई, इंडस्ट्रीमध्ये दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढती आहे. हिंदीच्या बाबतीत.